Ganesh Phale. आज मी एक गणपतीची स्टोरी सांगणार आहे. गणपतीची स्टोरीचं नाव आहे पृथ्वीची प्रदक्षिणा. एकदा काय झालं, गणपती आपल्या भावासोबत म्हणजे कार्तिक स्वामीसोबत खेळत होते. ते खेळताना त्यांचे भांडण झाले, म्हणून ते त्यांच्या आईबाबांकडे म्हणजे माता पार्वती आणि शंकर भगवानकडे गेले. शंकर भगवान, कार्तिक स्वामी बोलले, आई हा बघ ना, मला नुसता त्रास देतोय आणि खोड्या काढतोय. गणपती बोलला, नाही नाही, हाच मला हे कर ते कर बोलतोय. मग माता पार्वती आणि भगवान शंकर बोलले, आपण एक स्पर्धा ठेवूया, ते पहिले पृथ्वीची प्रदक्षिणा करून येईल ते तुमच्या दोघांमध्ये सर्वात श्रेष्ठ. मग ते दोघं निघाले. मग कार्तिक स्वामी पृथ्वीची प्रदक्षिणा करायला निघाले त्यांच्या मोरावर. मग गणपती बाप्पा गेलेच नाही. त्यांनी आईबाबांना एक साष्टांग नमस्कार केला आणि एक फेरी मारून परत एकदा नमस्कार केला आणि हात जोडून नमस्कार केला. तेवढ्यात कार्तिक स्वामी आले आणि बोलले, अरे गणपती बाप्पा तर इथंच आहे, मी आता जिंकलो. आणि मोरावरून उतरून आईबाबांना बोलला, आई बाबा कोण जिंकलं? मग ते आई बाबा बोलायच्या पहिले गणपती बाप्पा बोलला, आई मी जिंकलो, कारण की आई बाबांच्या पायाशी पूर्ण विश्व असते. तुम्ही बोलले होते, तुम्ही स्पर्धा ठेवली होती की पृथ्वीला प्रदक्षिणा मारायची, मी तर पूर्ण विश्वाला प्रदक्षिणा मारली. तर आपल्या आई बाबांच्या पायाखाली पूर्ण विश्व असते. Thank you.